Hey all, welcome back to my channel. तर आज मी किचनमध्ये दिसत असेल तुम्हाला छान असा मी मेकअप वगैरे केलेला आहे. थोडंसं शूट करायचं आहे, तर म्हटलं थोडं कॅमेरासमोर छान छान रेडी व्हावं. आणि तर बघू शकता तुम्ही, आज आहे संडे, म्हणजे संडे म्हणजे फन डे आमच्यासाठी. तर सुट्टीमध्ये छान सगळे कामं वगैरे, म्हणजे माझे तर आरामातच असते, पण म्हणतात ना की संडे आणि मन सॅटर्डे आणि संडेला सुट्टी असते, पण लेडीजच्या हाताला काही रिकामं नसते, कारण की पूर्ण दिवस कामातच जातो. मग मी काय केलं, आज ना सगळे कामं वगैरे करून घेतले, अंघोळसुद्धा करून घेतली आणि छान मेकअप केला आणि व्हिडिओ करत आहे आता. तर मी सगळ्यात आधी तुम्हाला सांगते, आज ना मी छान छान असे pohe बनवणार आहे, पोह्याची रेसिपी करणार आहे. तर त्याच्यासाठी मी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण दाखवते पोह्याचा. तर मी व्हिडिओ चालू करण्याच्या आधी तुम्हाला सांगते फ्रेंड्स, जर माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका फ्रेंड्स, जेणेकरून मला छान छान व्हिडिओज बनवायला इंटरेस्ट येईल. तर खूप मस्त मी pohe ना टिप्स सहित तुम्हाला सांगणार आहे, कसे करायचे कसे नाही ते. माझी जरा वेगळी पद्धत आहे, पण तुम्हाला आवडेल, मी ही गॅरंटी देते फ्रेंड्स. तर चला मग आता आपण करूया पोह्याची सुरुवात.
सगळ्यात आधी तर आपल्याला इथे तेलामध्ये ना मस्तपैकी शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे आणि बघू शकता शेंगदाणे ना मस्त असे थोडेसे लालसर होऊ द्यायचे आणि लगेच काढून घ्यायचे आहे. तर पहिली टिप्स ही आहे, pohe करताना सगळ्यात आधी शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे, जेवढे लागेल तेवढे, आणि नंतर लगेचच आपल्याला मिरच्या भाजून घ्यायच्या आहे. तर ही दुसरी टिप्स आहे, मिरच्याच्या मधून मी चाकूच्या सहाय्यानं एक होल पाडून घेतली, जेणेकरून टाकल्यानंतर फुटणार नाही, कारण की आपण वरच्या ते बुंद्या काढलेल्या नाही आहे. जर फोड न फोडता टाकलं तर फुटून तोंडावर उडण्याची भीती असते. तर शेंगदाणे आणि मिरच्या तळून घेतल्या, बाजूला काढल्या. त्याच तेलामध्ये मोहरी टा टाकून घ्यायची आहे, तडतडू द्यायची. मोहरी टाकल्यानंतर कढीपत्ता टाकून घ्यायचं, कढीपत्ता टाकल्यानंतर कांदा टाकून घ्यायचं, नंतर मिरची टाकून घ्यायचं. ओके, हे आपण टाकून घेतलेलं आहे. तर तुमच्या लक्षात आलं असेल माझे पहिली आणि दुसरे टिप्स. तर छान असं मी आता कांदा आणि जे मिरची वगैरे टाकून घेतलेलं आहे ना, त्याला फिरवून घ्यायचं आहे आपल्याला.
याला सॉफ्ट होऊ द्यायचं आहे. तर कोणी कोणी ना पोह्यामध्ये टोमॅटोसुद्धा वापरतात, आलूसुद्धा वापरतात, पण इथे आपण एकदम नॉर्मल pohe करणार आहे. नंतर ना मीठ टाकून घ्यायचं आहे. फिरवल्यानंतर परत फिरवून घ्यायचं आहे. मीठ टाकून झाल्यानंतर मीठ सगळीकडे लागायला पाहिजे, त्याच्यासाठीच फिरवून घेतलं पाहिजे आपल्याला. तर ही जी फोडणी घालतो ना आपण फ्रेंड्स, तेव्हा एवढी एवढी मस्त स्मेल येते ना, खूप छान येते. तर बघू शकता हळदसुद्धा टाकून घेतलेली आहे, कमी जास्त हळद करू शकता तुम्ही. आणि यालासुद्धा ना आपल्याला मस्त फिरवून घ्यायचं आहे आणि कमी गॅसवरती याला प्लेट झाकून घेऊया आपण अगदीच तीन ते चार मिनिटे कमी गॅसवरती. तर बघू शकता तीन ते चार मिनिटे झाल्यानंतर आपला जो कांदा वगैरे आहे, मिरची वगैरे आहे ते छान सॉफ्ट झालेली आहे. तीन ते चार मिनिटे झाल्यानंतर हे जे आहे ते प्लेट काढून घेतलं आणि परत ना याला फिरवून घ्यायचं आहे आपल्याला. आणि मी इथे pohe ना भिजवून ठेवलेले आहे, छान असे pohe धुवून घेतले आणि मस्त सगळं करायच्या आधीच ना म्हणजे pohe धुवून ठेवलेले आहे आणि छान असे ते सॉफ्ट होतात आणि मोकळेसुद्धा होतात. तर बघू शकता तुम्ही किती छान असे मोकळे दिसत आहे pohe. तर कोणाकोणाला ना असे मोकळे मोकळे जेव्हा आपण बा बाहेर वगैरे pohe खायला जातो तेव्हा तुम तुम्ही बघलेच असाल किती छान असे मोकळे मऊ लुसलुशीत असतात. अगदी हे पोहेसुद्धा तसेच झालेले आहे. आणि बघू शकता फिरून घेतले मी, मस्तपैकी कलर आलेला आहे. आणि जे आपण शेंगदाणे होते फ्राय करून घेतलेले ते वरतून टाकून घेतलेले आहे इथे आणि कोथिंबीर टाकून घ्यायचं आहे वरतून. आणि फिरवताना तुम्हाला दिसत असेल खूप मस्त मोकळे मोकळे झालेले आहे. तर ह्या पद्धतीने ना तुम्ही करून बघा. आता आपले जवळपास pohe होतच आलेले आहे. कमी गॅसवरती आपल्याला याला वाफाळून घ्यायचं आहे, जेणेकरून pohe हे मस्त फुगणार वाफेमुळे आणि छान असे चवीलासुद्धा खूप मस्त लागणार. तर ह्या पद्धतीने तुम्ही करून बघा फ्रेंड्स, आवडेल तुम्हाला. कमी गॅसवरती झाकून घ्यायचं आहे अगदीच चार ते पाच मिनिटे, म्हणजे pohe गरमसुद्धा होणार आणि वाफाळणारसुद्धा. आणि मी तुम्हाला दाखवते पोह्याची जे जी मोकळी मोकळेपणा आहे त्या किती आहे. आणि फिरवताना लगेचच लक्षात येऊन जाते की pohe किती मोकळे झाले. आणि कोणाकोणाला असे चिकट चिकट pohe आवडते तर त्याच्यासाठी तुम्ही pohe कमी घ्यायचे आणि तेल वाढवायचं आहे क्वांटिटी, मग त्याच्यामुळे pohe ना छान असे चिकट चिकट होणार. कोणाकोणाला मोकळे pohe आवडत नाही, पण आमच्याकडे इथे मोकळे pohe जास्त आवडतात. pohe छान झालेले आहे आणि आता प्लेटिंग करून घ्यायची आहे आपल्याला. तर बघू शकता खूप मस्त मस्त झालेले. परत मी वरतून ना शेंगदाणे टाकून घेत आहे आणि याच्यावरतून आपल्याला मस्त ओनियन टाकून घ्यायचा आहे बारीक कट केलेला आणि परत याच्यावरतून आपल्याला टाकून घ्यायचं आहे कोथिंबीर आणि जी आपण मिरची फ्राय केली होती ती. तर आमच्याकडे पोह्यासोबत मिरची फ्राय केलेली एकदम जास्त आवडते आणि सोबतच मी निंबूसुद्धा ठेवलेला आहे. तर बघू शकता किती छान प्लेटिंग केलेली आहे फ्रेंड्स. ह्या पद्धतीने प्लेटिंग करायला शिका तुम्ही, म्हणजे छान अशी दिसायलासुद्धा खूप छान दिसते आणि खायला झालेले आहे. फक्त तुम्ही एकदा करून बघा. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा.
Audio Jungle. Audio Jungle.